चला आज मी नाश्त्यासाठी बनवते ज्वारीच्या पिठाचे वडे. मस्त खमंग लागतात हे वडे. तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता किंवा चहाबरोबर स्नॅक्सच्या स्वरूपात खाऊ शकता. याला तुम्ही दहीच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटोच्या चटणीबरोबर, टोमॅटो सॉसबरोबर, कशाबरोबरही खा. इवन रश्श्याबरोबर जरी खाल्लं नाही तरी पण एकच नंबर लागते, खूप मस्त लागतात. फक्त तुम्ही याला ना जरा गरम गरम असताना खा, मस्त लागतात. थोडेसे थंड झाल्यावर ते वातड होतात, पण गरम गरम असताना खाल्ले ना याची चव खूप अप्रतिम लागते. तर हे वडे बनवण्यासाठी की नाही मी दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतले, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, त्याचबरोबर अर्धी वाटी रवा घेतलेली पीठं साईडला ठेवून दिलीत. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात. हिरव्या मिरच्या, काही लाल मिरच्या पण होत्या, तर त्या हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या लाल झालेल्या होत्या त्याही घेतल्यात. एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, मस्त जाडसर वाटून घेतले. आता पिठामध्ये मी हळद टाकून घेतली, जिऱ्याची पावडर टाकली, त्याचबरोबर थोडासा ओवा टाकलाय, कसुरी मेथी बारीक चिरून घेतलेली अर्धी वाटी कोथिंबीर, त्याचबरोबर हिंग, तसंच मिरचीचा आणि लसणाचा ठेचा. आपण याच्यामध्ये हिंग आणि ओवा वापरल्यामुळे की नाही वडे खाल्ले तर आपल्याला गॅस भरत नाही आणि हे वडे खूप पौष्टिक असतात बरं का, खूप मस्त. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि लिंबाचा रस, तर इथे एक लिंबाचा रस लागणार आहे आपल्याला. तुमच्याकडे दही जर असेल ना तर दहीसुद्धा टाकला याच्यामध्ये तरीही चालते. मस्त सॉफ्ट वडे तयार होतात. आता आपण जेवढ्याही याच्यामध्ये जिन्नस टाकले ना ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मस्त पिठाला चोळून सर्व मसाले घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकले, म्हणजे त्याच्यात मिरची आणि लसणाचा थोडासा ठेचा राहिलेला होता तोही निघला जाईल. आता इथे मी थोडं थोडं पाणी टाकत पीठ मळून घेतलेलं आहे. मस्त पीठ, सॉफ्ट पीठ मळायचं आहे आपल्याला, एकदम घट्ट पण पीठ मळून घ्यायचं नाही. तर या पद्धतीने आपण सॉफ्ट पीठ मळून घेतले. मळून घेतलेले जे पीठ आहे ते दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं, म्हणजे मस्त मुरलं जाते. आता इथे पीठ बघा मस्त मुरलंय. आपण याचे वडे तयार करून घ्यायचे. तर वडे पण अगदी सोपे आहेत बनवायला, काही अवघड काम नाही. हातावरती छोटासा गोळा घ्यायचा आहे, मस्त प्रेस करायचे त्याला आणि मध्ये होल करायचे. जसं आपण उडदाचा वडा करतो ना त्या पद्धतीने याला मध्ये होल करून घ्यायचं. एक तीन चार वडे तयार झाले की तेलामध्ये टाकून फ्राय करून घ्यायचे. तर अजून एक तुम्हाला मी करून दाखवते.
बघा काही झंझट नाही, मस्त पटकन तयार होतंय. तर इथे मी दोन तीन वडे तयार करून घेतलेत आणि आता तेल पण छान असं कडकडीत गरम झाले. तर या गरम तेलामध्ये मी वडे सोडून दिलेत. एकदाच जास्तीचे वडे पण फ्राय करून घ्यायचे नाहीत, कारण तेलाचं टेम्परेचर कमी होतं जास्त वडे टाकल्याच्या नंतर आणि वडे आतून कच्चेच राहतात. तर दोन्ही बाजूने अलटून पलटून मस्त गोल्डन कलर येईपर्यंत वडे फ्राय करून घ्यायचे. तर छान कलर आलाय बघा वड्यांना, मस्त तळताना पण एकदम मस्त सुगंध सुटतो बरं का. तर बाकीचे उरलेल्या पिठाचे पण असेच वडे फ्राय करून घ्यायचे. तर इथं माझे वडे सगळ्या पिठाचे वडे फ्राय करून झालेले आहेत, मस्त दिसत आहेत ना. तर याला तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता किंवा सॉसबरोबर खाऊ शकता, चहाबरोबर, कशाबरोबरही खा, खूप मस्त लागतात. नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.